करतो माझ्या विनंतीला मान देऊन सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांच मनापासून धन्यवाद व आभार करतो मी काल माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या खाली पवन ऊर्जा आणि सौर ऊर्जेच्या ह्याच्यासाठी समितीची बैठक बोलवलेली होती बैठकीला गेलो असता ते, ते में फक्त मे मोडा जे आहे विद्युत महामंडळाचा फक्त त्यांचा एकच अधिकारी उपस्थित होता त्यानंतर एकही कर्मचारी पवन चक्कीचा अधिकारी कुणी उपस्थित नव्हतं तिथं फक्त वनवे हा कंपनीचा एजंट फक्त उपस्थित होता आणि जी शोभा जाधव प्रश्न विचारत होते मी अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस ला त्यांच्याकडे एक तक्रार दिलेली होती त्या तक्रारीमध्ये त्यांनी माझा उल्लेख सदल केला नाही की तक्रार आली म्हणून आणि ह्या शोभा जाधव यांना माननीय आपले जिल्हाधिकारी सचिन ओबाशी साहेबांनी स्वतःचं पत्र देऊन त्यांना निवडणुकीचं कार्यक्रमात घेत नाही बाकीचं सर्व पाहायला घेतो म्हणून त्यांनी स्वतः हो, स्वतःच्या पत्राने आपल्या धाराशिव जिल्ह्यात भ्रष्ट अधिकारी आणलेले आहेत त्यांच्यावर एवढे गुन्हे बीड जिल्ह्यात त्यांनी आपलेच हे ते म्हणलं तर चालेल पहिल्यांदा मी सांगतो तुम्हाला <laughs> त्यांनी पवन ठेकेदाराचं ठेकेदाराचे मुरम उत्खन फक्त पन्नास ब्रास शंभर ब्रास करतात हजारो ब्रास उत्खन होत एका पवनचक्कीसाठी तर त्याचा तहसीलदार किंवा किंवा आपले जाधव मॅडम किंवा कलेक्टर साहेब या तीन वर्षाचा एकदा जर त्यांनी व्हिजिट केली का गोवण खनिज किती केलंय त्याचा स्क्वेअर मीटर मध्ये मोज काढलंय का शोभा जाधव हे जे अप्पर जिल्हाधिकारी दंडाधिकारी या नात्याने जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनवर नियंत्रण मिळवत आहेत व कुठलीही कंपनीने काय तक्रार दिली की त्या ठेकेदाराला अडचण आल्यानंतर स्वतः डायरेक्ट पोलीस अधिकाऱ्याला बोलून कंपनीशी संगणमत करून देत आहेत त्या कंपनीच्या ठेकेदार आणि कंपनीच्या माणसी गोड प्रवृत्तीचे व्हायला फक्त एकमेव कारणीभूत आहे शोभा जाधव आणि त्याला पाठीशी घालणारे आपले माननीय जिल्हाधिकारी आणि ह्या दोघाच्या मागचा राजकीय मास्टर माइंड किंवा कोणतं बरा नेता आहे ह्याची श्रीडीआरची चौकशी झाली पाहिजे दुसरी गोष्ट शोभा जागा बीड जिल्ह्यात आंबेजोगाई हो इथे होत्या तर त्यांनी तलाट्याची कार्यशाळा घेतली होती की काय काय लाच कशी खावी लागते ती ह्याची कार्यशाळा घेतली होती महाराष्ट्रात प्रकरण गाजलेलं आहे ते आंबेजोगाईमध्ये त्यांनी कार्यशाळा घेतली होती तहसील मध्ये असताना त्यांनी ज्या आपण रेशन धान्य दुकानातून गोर जो गहू तांदूळ दिला जातो त्या तांदूळ मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला उमरगा येथे स्वतःच्या पतीचा मित्र असणारा ह्याला खासगी व्यक्तीला सरकारी गायरान जागा दिली आणि ज्याच प्रकरण उघड पडलं त्यावेळेस स्वतः फेरप्रस्ता प्रलंबित ठेवला हे आपल्या जिल्ह्यात अजून पाठवले त्यांनी केलेले मध्ये संपत्तीची चौकशी विभागीय आयुक्ता मार्फत चालू आहे मध्ये असताना कामात भ्रष्टाचार केल्यामुळे हो, त्यांची निवडणूक आयोग चौकशी सुद्धा चालू असताना धाराशिवचे जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र देऊन हरकत प्रमाणपत्र देऊन भ्रष्ट शोभा जाधव आपल्या धाराशिव जिल्ह्यात घेतलेला आहे आज आपल्या इथले शहरातले तलाठी अशोक बाग यांना एक वर्षाची मुदत वाढ दिलेली आहे आणि बाकीच्या कुठल्याच तलाट्याला मुदत वाढ दिली अशोक बागमात का वाढ दिली तर त्यांचा रेट ठरलेला पंचवीस ते एक लाख रुपये पर्यंत तलाट्याचं आला फक्त बोळंगे साहेब पाठीशे आणि फटाके लायसनला पन्नास पन्नास हजार रुपये त्यांनी घेतलेले फटाक्याचं लायसन देताना ला। बंदुकीचं लायसन देताना ला एक लाख रुपये बंदुकीच्या लायसनचे एक लाख रुपये घेतल्याशिवाय परवाना देत नाहीत निवासी जिल्हाधिकारी असताना पदाला वाहन नसताना सुद्धा दोन खालीच खाजगी गाडी लावून त्या गाडीच्या दाराशिव ते सोलापूर लातूर आणि त्यांच्या स्वतःच्या घरी जातात आज एवढे भयानक जिल्ह्यावर परिस्थिती आलेली आहे मी राजकीय नेत्याचं नाव का घेऊ सीडीआर तपासल्यानंतर जाधव मॅडम तहसीलदार हल्ला कुठल्या राजकीय नेत्याचे फोन आले कोणाबरोबर कोणा संबंध आहेत म्हणजे कोणाला काय केलं किंवा दूध का दूध पाणी का पाणी होईल कारण मी नाव कोणाचं घेऊ शकत नाही ना आजच्या स्थितीला कारण आज जो पुरावा नाही मी कोणाचं नाव घेणार मी बघतो काय म्हणतो यांचे सीडीआर तपासल्यानंतर अक्का चे अक्का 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 निघल बो अक्का निघल सगळे निघतील ना सीडीआर तपासणं महत्वाचं यांचं बाकी काय महत्वाचं नाही यांचे सीडीआर यांच्या कोण आले कोण गेले कोणाचे फोन आले कुठल्या लोकेशनला आले कुणी कोणाचे व्यवहार झाले कोणाच्या व्यवहार झाले जे तहसील मधले शिपाई आहेत क्लर्क आहेत कोतवाल आहेत यांचे बी तुम्ही मोबाईल तपासा ना तुळजापूरच्या तहसील मधले बी शिपायाचे बी तपासा काल तुळजापूर तहसीलची लाईट बंद होती सामान्य माणसाची कामं खोळ का ले। काल लाईट कट केली साडेतीन लाख रुपये शासनानं तुम्हाला वर्गही केलेले असताना की साडेतीन लाख रुपये गेले कुठं आज तुळजापूर तहसीलची अशी अवस्था झालेली आहे सरकारी कामकाज कमी एजंटाचं काम, काम जास्त चालू आहे तुळजापूर तहसीलमध्ये सर्व मर्जितले कोतवाल यांनी तुळजापूर तहसीलमध्ये ठेवलेले एक बी कोटवाल मार्फत सर्व काम होतात आज उंबरे हा एडेड दोन च सात बारा वर्ग एक मध्ये करतो हा खाजगी माणूस मा, मालगुंडेच्या टेबल चोवीस तास का बसलेला असतो मालगुंडे काय म्हणतो तुमच्याच लोकमत पत्रकारांनी विचारलेला तहसीलदारला मालगुंडेच्या टेबलला उमरे का बसतो तर मालगुंडेचं उत्तर आहे की मला येत नाही टाइपिंग करायला म्हणून मी बसवतो मग मालगुंडेला टाईप करायला येत नसेल तर मालगुंडेला लिपिक म्हणून खाली पाठवा ओकोला ह्याच्यावर तहसीलदार साहेबांची काय मेहरबानी मालगुंडे वर मालगुंडे संपत्तीची पूर्ण चौकशी करा आणि मालगुंडेचे पूर्ण सिड्यार बी तपासा येणे नवट मध्ये आपल्या तुळजापूर तालुक्यात भरपूर भ्रष्टाचार आहे कारण वनवेच एजंट आहे मग एजंट जर बसला तर कसा गुन्हा दाखल होईल आज शोभा जाधव पशी कोण होत आहे कालचे तुम्ही व्हिडिओ टाकलेले आहेत बघा तुम्ही वनवे हा एजंट आहे कसा गुन्हा दाखल होईल मी मागणीच केलेली ना शोभा जाधव सचिन ओबासे तहसीलदार यांच्या सीडीआर मागवा म्हणून आणि वनवे हा मा पंचवीस ते तीस तारखेपर्यंत सगळ्याचे हप्ते देत फिरत असतो